म्हणजे मस्त छान खालीवर तेल बसलं पाहिजे यांना. आणि एकदा तर ही चला, आपली सई आता शाळेत जाते. मस्त लवकर उठते. सकाळी 7 वाजता उठली, मस्त दात घासले आजीच्या हाताने. आणि माझं ना घरातलं आवरण्याचं चालू असतं, कारण सईच्या पप्पांचा डबाही असतो, मामांचा, सईचा, तिघांचाही. आणि सईला तर डब्याला वेगळी भाजी, म्हणजे काहीतरी वेगळं करावं लागतं. तर मी पण आहे ना सकाळी लवकर उठून घरातलं पण आवरायला लागतं, कारण सईला मला शाळेत सोडवायला जायला लागतं. कारण सई म्हणजे लहान मुलं कशावर रडतात आणि सई आहे ना म्हणजे तिचं म्हणणं असतं तुम्ही चला, आणि ती अजिबात म्हणजे अशी रडत वगैरे बसत नाही. दुसऱ्याच दिवशी, शाळेच्या दुसऱ्या दिवशी थोडीफार रडली, नंतर नाही. मस्त सकाळी मस्त आवडीने उठते, आवडीने शाळेत जाते. म्हटलं चला सईला तर शाळेची आवड होते, म्हणजे कसं पोरं बसता का नाही एक विचार असतो, पण सई मस्त बसते. आणि फ्रॉक तर हा तिला खूप जास्त आवडतो, हाच घालायचा म्हणते रोज. काही ना काही कारण देऊन मग तिला दुसरं घालावं लागतं. आता शाळेचा ड्रेस पण येणार आहे.
Hello, good morning.
Hello, good morning, सगळ्यांचे स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, आज सईचा तिसरा दिवस आहे शाळेचा, आज सोमवार. तर आता चाललोय तिला सोडवायला आणि तुझे असं तिचा हट्ट असतो. तर आता घरातलं नाही सकाळी लवकर उठून आवरून जातं, कारण आज मला आहे ना शेवई पॅकिंग वगैरे पण करायची आहे, आज कामं आहे, त्यामुळे आज सकाळी खूप लवकर उठली, घरातलं सगळी काही कामं आवरली आणि आता चालली सईला शाळेत घेऊन. चला, हे बघा लाडकी सई चालली आहे आता शाळेमध्ये, मस्त तयार झाली होती. आमच्या पुढे पण असते आणि पप्पांना पण म्हणते की तुमच्यामुळे टाईम झाला असं म्हणत होती ती. आणि तिला ना काल आम्ही ना स्कूल बॅग पण घेतली, ही बघा. तर ही घेतली तिला आता, कारण ती पहिले होती ना त्यामध्ये तिचे बुक वगैरे काही बसणार नाही. आणि ती ना मी तिला पहिलेच ना म्हणजे छोट्या गटामध्ये ना ते कुंदेवाडीला एक अंगणवाडी होती ना तिथे पाठवायची म्हणून घेतलेली होती. आणि लाडकी सई बघा मस्त बसले. तर बसले बसले बघा तिची रिॲक्शन. आणि टीचरांनी सगळ्यांना हाय करायला लावला ना, हाय करत होती. आणि आता इकडे तिच्या पप्पांनी थोडं शूट घेतलं, तर मस्त सगळ्यांना बाय बाय करत होती. तर मी जात नाही आतमध्ये सोडवायला, आणि मग त्यांनी मला दाखवण्यासाठी की सई व्यवस्थित बसलेली आहे, कारण प्रत्येक म्हणजे आईवडिलांना आपल्या म्हणजे नर्सरी आता एवढं तर वेळ मुलं असं पहिल्यांदा असं सोडून जातो आपण 3-4 तास ना, तर एक चिंताच असते की बसता की रडता की नाही, पण मस्त बसते आता. आणि आता एकदम अशी आवडीने शाळेत जाते, आता काही वाटत नाही. चला, सईला शाळेत सोडलं होतं आणि त्यानंतर आहे ना पार्लरला गेले होते, आज आयब्रो करायचं होतं, क्लीनअप करायचं होतं, थोडे केस पण कट केले. आणि 10 साडेदहा वाजले होते. आणि आता मी मामाच्या घरी आली आहे आणि मामीच ना घ्यायला गेलं आहे सईला, अंशला, शिवला, तिघेही एकाच शाळेत आहे. आता मी इथेच थांबेल, सईला घेईल, त्यानंतर घरी जाईल. आजीचा आराम चालला आहे आणि आजी ब्लॉग बघते सुनाचा. आणि मावशीचं पापडचं पीठ काढते का? पापड करण्यासाठी पीठ काढते. मला काटा घेऊन जायचं आहे ना, मग ती मोजून ठेवते. आज मला शेवई पॅकिंग करायची.
चला बाई, हे बघा, उडीद पापड करते ना मावशी, बऱ्याच त्यांनी ऑर्डर पण केलेली आहे. अजून पण आहे ना उडीद पापडची ऑर्डर चालू आहे. तर त्याचंच पीठ आहे ना काढत होती मावशी. तर हे बघा, एवढं सगळं काही असं दळून ठेवलेलं असतं आणि मग ते थोडं थोडं करून आपण मळवतो. जेवढं आपल्याला लागेल ना तेवढं ती काढून मोजून घेते पीठ वगैरे सगळं काही. मग मापानुसार आपल्याला मसाला वगैरे टाकता येतो ना.
अडीच.
हा.
अडीच.
आज 2.5 किलो पीठ भिजवायचं आहे का?
तेवढंच वाटायचं आज.
तर आज ना अर्चना मामीच गेले होते सईला घ्यायला, म्हणजे अंशू, शिव सगळे सई एकाच स्कूलमध्ये आहे ना. तर मग अर्चना मामी बोलल्या मीच आणते. आणि हे बघा, मस्त आली आहे शाळेतून, किती हॅपी आहे. तर म्हणते मी रोज अर्चना मामी सोबतच येईल. अंशू पण आता ना सिनियरला जाते, तर ती पण आली होती. आणि शिव पण आता पहिलीला आहे, त्याची पण आता सकाळची शाळा झाली आहे आणि आरुषची शाळा दुपारची असते. मस्त बॅगा मामीकडे ठेवून आल्या होत्या, पुन्हा घेऊन आल्या आणि माझ्याकडे देते थोड्या. आज भरपूर सारी ऑर्डर पॅकिंग केलेली आहे. ज्या त्यांनी ऑर्डर केले त्यांच्या आता 2 दिवसामध्ये येऊन जाईल. मुंबईची जाते 2 दिवसामध्ये, पुण्याला 3 दिवस लागतात, नाशिकला 1 दिवस. आणि भरपूर आज काही कुरिअर ऑफिसला ठेवून आले, कारण घरी पण पॅकिंग केली, ती पण कुरिअर ऑफिसला ठेवून आले. आता हे पण बॉक्समध्ये पॅक केलं आणि आता चाललोय कुरिअर ऑफिसला द्यायला. चला, वेळ पण होईल, 8 वाजता कुरिअर ऑफिस पण बंद होतं. चल, येऊ का? हे तुमचं. एवढे? बाबो, काय किती?
लवकर.
तिनेच सांगितलंय ना मग बाबांना काय पाठवा.
ओ वा. हा का? बापरे.
दे आम्हाला, जाऊ दे, तिला नको देऊ. पप्पांनी खजूर आणि पिस्ते, चॉकलेट, पप्पांनी माझ्यासाठी खाऊ पाठवलं एवढा सगळा. हा? तुला नाही, मला पाठवलंय. मला. हा? एवढा खाऊ माझ्यासाठी का किराणा? मम्मी आली आहे सईला खाऊ घेऊन आणि लोणचं घेऊन.
माझ्या इथे ना.
उलट मागच्या वेळी मला थोडं काळपट झालं, आता तुमचं भारी झालंय उलट.
बोलते. मम्मी, मी चॉकलेट खाऊ.
काय रे, छान वाळल्या दिवसभर.
हा, मस्त झालंय कैऱ्या.
मम्मी, मी चॉकलेट खाऊ.
कोरड्या पण झाल्या ना मग.
हो.
मी ते बाजारातून वर ठेवलं होते, मग मी हे आले ना तिकडे तेव्हा मी आणलं. ते
आता दोघी मिळून मस्त लोणचं भरणार आहे या.
हा, मग ते वर्ष वर्ष लोणचं राहतं त्यांचं वालं.
मला सुद्धा या वर्षी भरपूर छान राहिलं.
तुमचं लोणचं लय भारी होतं.
चला आता मम्मी पण आलेली होती आणि लोणच्याचं सामान वगैरे पण आहे ना, तिला म्हटलं होतं की घेऊन ये तूच. आणि इकडे आळूच्या वड्या आहे ना अशा कट करून आता ठेवल्या होत्या, त्या आता तळायच्या होत्या. आणि इकडे ना आईने शेंगा पण उकळत ठेवल्या होत्या, कारण मला खायच्या होत्या. तर आहे ना उकडलेल्या शेंगा खूप छान मस्त लागतात. मस्त आहे ना अशी थोडीशी ना टिचून आहे ना मग त्यामध्ये ना पाणी आणि थोडंसं मीठ टाकून आहे ना असे उकड देतात, खूप मस्त लागतात. आणि आता शेंगा निघू राहिल्या ना, तर आहे ना आम्ही पण म्हणजे आमच्या मामांनी पण आहे ना बाजारातून आणलेले होते मस्त ओल्या शेंगा. आणि आता मसाले भाताची तयारी करत होते आई. आई बोलल्या तुम्ही लोणच्याचं करा. आणि एका साईडला आहे ना मिरची पण भाजत टाकलेली होती कडक होण्यासाठी, कारण ती दळायची होती. आणि आता इकडे मम्मी निसपूस करते. तर ना आम्ही म्हणून लग्न झाल्यानंतर एक दोन वेळेस लोणचं भरलं होतं आईने मी, पण ते खराब होऊन जायचं, काही ना काही बिघडायचंच. म्हणजे असं ना म्हणतात की धार्जिणं नाही आहे. तर आई म्हणे मी पण आहे ना म्हणजे शेजारकडून कोणाकडून पण भरून घ्यायची, जेव्हा मी माझ्या हाताने केले का ते खराबच होतं. असं म्हणजे म्हणतात ना एखादी गोष्ट कोणाला धार्जिणी नसते असं. तर मागच्या वर्षी पण आम्ही केलं होतं, पण ते पण आहे ना असंच झालं खराब. तर मम्मीला म्हटलं यावर्षी लवकर कर, कारण मला खूप जास्त आवडतं लोणचं. मग आई बोलल्या की मम्मीला बोलून घे आणि ना लोणचं भरून घे मम्मीच्या हाताने. मम्मीने ना मागच्या वर्षी लोणचं बनवलं, खूप छान झालेलं होतं. आणि मग मी इकडे ना थोडीफार तयारी करून देत होते तिला. मग आई बोलल्या की गरम गरम फक्त मसाले भातच करायचा होता, कारण आमचा पहिले नाश्ता वगैरे झालेला होता आणि ते काही शूट वगैरे काही घेतलं नाही. मग गरम गरम मसाले भातच टाकायचं होतं, तर आई टाकत होत्या आणि इकडे मी गूळ बारीक करत होते. आणि मम्मी इकडे ना बाकी सगळं काही मसाले वगैरे आहे ना ते थोडेसे निवडून घेत होती, काढत होती. आणि कैऱ्या पण मस्त आपल्या सुकल्या गेल्या होत्या. तर तुम्हाला मी पूर्ण डिटेलमध्ये ना लोणच्याच्या रेसिपीचा व्हिडिओ पण येणार आहे लवकरच. तर तुम्ही नक्की म्हणजे आम्ही काय आता विकणार नाही लोणचं, तर तुम्ही आमची रेसिपी बघून करू शकतात. एकदम सोप्या पद्धतीने मम्मीने सांगितली आहे. तर म्हणजे तो सेपरेटच व्हिडिओ केलेला आहे मी सगळं.
लोणच्याची सगळी काय आता तयारी झाली आहे, आता भरायचं आहे. आणि फुल रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये सगळे काही येईल लवकरच. लोणचं पण मस्त वाळल्या गेलेले आहे. आणि इकडे ताटीमध्ये सगळी काही तयारी करून ठेवली आहे.
मस्त झालंय. छान झालंय.
गूळ कापून ठेवलेलं आहे, म्हणजे बारीक करून ठेवलं आहे, जाड मीठ वगैरे. आणि आणि
सर्व छान केलेलं आहे. मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहे, त्या थंड होऊन देतोय, कारण आता वातावरण थोडीशी थोडी नरम मिरची वाटली होती, तर तिला आता गरम करून आणि थंड केलंय, मग ती थोडी कडकपणा येईल तिच्यावर आणि बारीक दळल्या जाईल.
तयारी केलेली आहे सगळी काही.
सई.
सईचं काय चाललंय?
मीठ खाते, मीठ सई, मीठ.
चला, करायचं का आता? माझं किचन पण क्लीन करून घेतलंय मी. आणि इकडे आईंनी मसाले भात केलेला आहे.
आणि मग नंतर मग हे करते. मग जेवायला जेवायला पण नाही.
चला, भरपूर अशी तयारी झाली. आता लोणचं करते. लोणच्याचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट येईल. हे बघा, छान मस्त इकडे लोणचं तयार झालेलं आहे. त्याची पूर्ण कृती बघायला भेटेल. थकली का?
हो, अजून आहे ना, थकले नाहीये अजून. त्याच्यात तेल टाकायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते कोरडं दिसलं असेल. आणि सकाळपर्यंत त्याला पण खूप तेल सुटणार आहे, पण तरी आपण कमी आलं तर टाकून घेणार आहे वरतून.
लाईट आली मम्मी, लाईट आली. मम्मी, तू डायरेक्ट गाऊन वा आता.
अगं, खूप गरम झालंय, इतकं गरम झालंय, मग थोडा वेळ घातलाय, नंतर फराळाचं वगैरे झालं का परत साडी घालणार आहे, पण सिम्पल घालणार आहे.
मी अशीच राहणार आहे आज दिवसभर, अशाच लुकमध्ये.
मस्त दिसते.
काल तुम्हाला वटपौर्णिमेचा पूजेचा व्हिडिओ आला, हा त्यानंतरचा दुपारचं शूट आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर केलं. इकडे मस्त वहिनींनी ना साबुदाणा वडा केलेला होता आणि इकडे आता आम्ही फराळाचं करायला बसलो आहे. बऱ्याच ताईंनी विचारलं की वहिनींनी काय पूजा नाही केली, वहिनी दिसल्या नाही. तर वहिनी घरीच होत्या, पण मग त्यांना प्रॉब्लेम होता ना, त्यामुळे मग त्या नाही करू शकल्या. तर आता करणार आहे 1-2 दिवसानंतर. आणि हे बघा, छान मस्त आपलं देवघर पण आहे ना आवरलं होतं. तर मस्त अशी ना मी सगळं फुलांनी मस्त देवाला अशी वाहिली होती आणि सजवलं होतं देवघर आपलं, खूप छान दिसत होतं. आईने ना देवघर आहे ना पूर्णपणे देव स्वच्छ केलेले होते. आणि आम्ही ना एक लिक्विड आहे त्यानेच देव स्वच्छ करतो, ते पण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला मी. आणि बऱ्याच ताई म्हणतात की मोठ्या देवी तुमची कुलस्वामिनी आहे का? तर कुलस्वामिनी ना तुळजापूरची आई आहे आमची. पण आई गेलेले होते ना दर्शनाला, तिकडून त्यांनी ना फोटो घेऊन आलेले आहे. आणि माझी तर खूप जास्त श्रद्धा आहे मोठ्या देवीवर. तर हे बघा, एवढं छान मस्त लोणचं झालेलं आहे, कशा पद्धतीने केलेलं आहे याचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला येईल, नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर तुम्ही यावर्षी अशा प्रकारे लोणचं करून बघा, खूप मस्त असतं. आणि यामध्ये आम्ही काय काय टाकतो, कोणतं तेल वापरतो, सगळं तुम्हाला मी सांगितलेलं आहे. म्हणजे एक लिस्ट पण बनवलेली की एवढ्या कैऱ्यांसाठी एवढं वस्तू वापरतो, सगळ्या लिस्टनुसारच तुम्हाला मी सांगणार आहे. मस्त अशी आता आम्ही चाललो होतो गावामध्ये. तर आता हा वटपौर्णिमेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर म्हणजे लोणचं झाल्या झाल्या लगेच गरम गरम भरायचं नसतं, ते पूर्ण वेळ सुकून द्यायचं असतं. आणि मग मिस्टर ड्युटीवरून आल्यानंतर मी इकडे आली होती मार्केटमध्ये, कारण मला लोणच्यासाठी बरणी घ्यायची होती. तर मग आज उपवास होता, तर मग मस्त बाहेर इथे सिन्नरमध्ये कोटुरकरची लस्सी म्हणून प्रसिद्ध आहे, तर तिथं मस्त लस्सी घेतली. आणि तिथेही आपल्या सईची बडबड चालूच होती. मस्त मला सांगत होती, मला मिशी आली आहे, मला मिशी आली आहे. आणि पुढेच आहे ना सिद्धिविनायकाचं गणपतींचं मंदिर आहे, तिथे पण मी दर्शन घेतलं. आणि मला थोडीशी खरेदी पण करायची होती, ती पण केली.
तर छान मस्त आज वटपौर्णिमेची पूजा झाली. त्यानंतर घरी आले. काल तुम्हाला व्हिडिओ आला आणि त्यानंतर इकडे आली होती, आराम केला थोडासा, कारण काल खूप धावपळ झाली होती. आणि घरी आल्यानंतर मस्तपैकी साबुदाणा वडा तळला, रेसिपी काही दाखवलीच नाही. आणि स्वयंपाक वगैरे झाला, डाळ भात मस्त. तर उपवास सोडण्यासाठी आम्ही उपवास म्हणजे रात्री सोडून टाकतो. देवाला नैवेद्य दाखवला, देवघर मस्त सजलं गेलं. आल्यानंतर देवालाही फुलं वगैरे लावून मस्त सजवलं. खूप छान मंदिर दिसत होतं. आणि मम्मी पण आली होती लोणचं वगैरे बघण्यासाठी. तर लोणच्याला थोडंसं कमी तेल पडलं ना, तर ते तेल टाकलं, कारण म्हणजे दुसऱ्या दिवशीच टाकतात आपल्याला एक्स्ट्रा वाटलं तर. आणि आता स्वयंपाक वगैरे झाले, देवाला नैवेद्य दाखवला, तर मी उपवास सोडेल, त्यानंतर लोणचं भरेल. तर चला, तर हा वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. यामध्ये थोडंसं म्हणजे तेल वरतून नंतर दुसऱ्या दिवशी टाकलं. तर हे बघा, छान मस्त आपल्या लोणच्याला तेल सुटलेलं आहे ना, खूप मस्त झालेलं दिसतंय ना. तर आता ते मला बरणीमध्ये भरून ठेवायचं होतं आणि लोणच्याची म्हणजे कशी काळजी घ्यायची ते पण तुम्हाला मी सांगते, पुढे व्हिडिओमध्ये आहे, नक्की स्किप न करता बघा.
बरणी मी मार्केटमधून आणली. आपण लोणच्याच्या बरण्या असतात ना, तर अशा प्रकारच्या, तर ह्या तर म्हणजे मोठ्या असतात, तर त्याच्यात पण भरू शकतो. आणि काचेच्या बरणीत पण आहे ना, मम्मीने ठेवलं होतं मागच्या वर्षी, एकदम छान मस्त राहिलं होतं, दिसायला पण खूप छान दिसतं. आणि मम्मी ह्या काचेच्या बरण्या आणलेल्या आहे. तर दोन बरण्यांमध्ये आता मी हे लोणचं भरून ठेवणार आहे. आणि ही काचेची बरणी मला आहे ना 180 रुपयाला एक बसली आहे. तर इथंच सिन्नरमधूनच घेतलेली मी एका शॉपमधनं. आणि चला आता लोणचं भरूया. आणि लोणच्याचं कसं असतं, वर्षभर एकदम छान मस्त. काही म्हणतात की आम्ही लोणचं करतो पण टिकत नाही, तर म्हणजे काही अशा बेसिक म्हणजे नॉर्मली गोष्टी आहे की सकाळी एकदा लोणचं म्हणजे सकाळी उठल्यावर हलवायचं, पुन्हा त्यामध्ये असं जास्त जेव्हा जास्त लोणचं असतं ना, आता ही बरणी आहे ना मी भरून ठेवेल. आणि आता नवीन म्हणजे एक दोन वेळेस हलवायचं असतं ना ते, म्हणजे मस्त छान खालीवर तेल बसलं पाहिजे यांना. आणि एकदा तर ही बरणी भरून ठेवली ना तर हिला 4 वेळा हात लावणार नाही मी. आणि आपले जे 4 दिवस असतात तेव्हा पण लोणच्याला ना खूप जपायचं असतं, त्याला हात लावायचा नसतो. तर मी आता ही बरणी भरून ठेवेल, ती 2 बरण्या भरून ठेवेल, कारण एवढं एका बरणीमध्ये बसणार नाही, 2 बरण्या भरून ठेवेल. आणि दरवेळेस काही मी दोन्ही बरण्यांना हात लावणार नाही, छोटीशी अशी रोजचं आपल्याला खाण्यासाठी छोटीशी बरणी भरून ठेवेल, तीच आपण
वापरायची ती संपले का पुन्हा थोडंसं काढायचं, म्हणजे आपल्याला ह्या बरणीला 4 वेळा हात लागत नाही किंवा आपले हात कधी ओले असतात. तर लोणच्याला ना एवढं एवढं पण पाणी लागलं नाही पाहिजे, पाणी लागले की लोणचं वर्षभर टिकत नाही. तर अशा काही बेसिक आहे लोणच्याच्या टिप्स, तर तुम्ही या फॉलो करा, तुमचं वर्षभर एकदम छान मस्त राहील लोणचं. चला आता आपण पटकन भरून घेऊ. आणि आज मला सईच्या शाळेत पण जायचं आहे, सईला पुस्तकं घ्यायची आहे, सईचा ड्रेस घ्यायचा आहे. मुलं शाळेत टाकली की भरपूर अशी तयारी करावी लागते. तर चला आता मी जाणार आहे, कारण 10 वाजले, सईची शाळा 11ला सुटते. तर चला बाय. आता सगळं लोणचं आहे ना मी 2 बरण्यांमध्ये भरून ठेवते. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण छान व्हिडिओज आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सगळ्या ताईंना मावशींना बाय बाय.